आमदार प्रकाश आवाडे यांनी धर्मवीर आनंद दिघे मीटर्ड ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक कल्याणकारी महामंडळासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून ते मंजूर करून आणलंय. त्याबद्दल इचलकरंजीतील समस्त रिक्षा चालक मालकांच्या वतीनं आमदार आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर महामंडळासाठी आवश्यक नोंदणीसाठीचे अर्ज भरण्याचा शुभारंभही करण्यात आला. ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी महत्त्वाचा असलेला स्वतंत्र कल्याणकारी महामंडळाचा प्रश्न प्रदीर्घ काळापासून प्रलंबित होता. आता राज्य शासनानं धर्मवीर आनंद दिघे मीटर्ड ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक कल्याणकारी महामंडळ स्थापन करून त्याची घोषणा केली आहे. या महामंडळासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून ते मंजूर करून आणल्याबद्दल इचलकरंजीतील समस्त रिक्षा चालक मालकांच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय इंगवले यांनी कल्याणकारी मंडळाबद्दल विस्तृत माहिती दिली. त्याचबरोबर महामंडळासाठी आवश्यक नोंदणीसाठीचे अर्ज भरण्याचा शुभारंभ करून सर्व रिक्षा चालकांचे नोंदणी फॉर्म भरून घेण्यात आले. यावेळी प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, चंद्रकांत पाटील, रफिक खानापुरे, सतीश कोष्टी, विद्यार्थी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष मनसूर सावनूरकर, लियाकत गोलंदाज, पृथ्वीराज गायकवाड, पांडुरंग सोलगे, शिवाजी साळुंखे, नंदाताई साळुंखे, रामचंद्र जाधव, अनिल बमन्नावर, शाहीर जावळे, हरिभाऊ पाटील, जीवन कोळी यांच्यासह इचलकरंजीतील सर्व रिक्षा मित्रमंडळाचे पदाधिकारी, रिक्षा चालक मालक उपस्थित होते.